नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. द्राक्ष शेतीतील खरड छाटणी म्हणजे द्राक्ष शेतीचा पाया असतो. मग आजचा व्हिडिओचा विषय काय असेल? या वर्षी वाढत्या तापमानात सूक्ष्मघड निर्मितीमध्ये अडचणी येऊ शकतात आणि त्या अडचणीवर मात करून सूक्ष्मगडाचं पालनपोषण आपण कसं केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण एकंदरीत जर बघितलं या ठिकाणी सबकेन झालेल्या प्लॉटमध्ये आहोत, बगलफुटी या ठिकाणी काढायच्या बाकी आहेत, परंतु शेतकरी काय चुका करतात, या ठिकाणी ही जी खालची फूट आहे या फुटी काढायला विसरून जातात किंवा दिरंगाई करतात. आता ही सबकेन आपण केली सूर्याच्या दिशेने या ठिकाणी ही बगल काढली गेली पाहिजे होती. हे पेऱ्यातलं अंतर आपण कमी ठेवण्यामध्ये हा जो टायगर बड या ठिकाणी दिसत आहेत, परंतु ह्या ज्या फुटी आहेत या खाली जमिनीच्या दिशेने या फुटी का ठेवतात आणि ही आता या ठिकाणी सबकेन केलेली आहे, या बगलफुटी वेळेत काढल्या गेल्या पाहिजे. या बगलफुटी वेळेत जर अशा पद्धतीने काढल्या आणि वाढत्या तापमानामध्ये सूक्ष्मघड निर्मिती शंभर टक्के त्या ठिकाणी होईल, परंतु ज्यावेळेस गोडीबार छाटणी होते त्यावेळेस घड कमकुवत निघतात. आणि अशा वाढलेल्या तापमानामध्ये आज हा व्हिडिओ घेत असताना चाळीस एक्केचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये मी व्हिडिओ घेतोय. अजून पुढे जाऊन पंधरा वीस दिवसामध्ये बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान जाण्याची दाट शक्यता आहे आणि त्यानंतर अवकाळी पावसाची देखील दाट शक्यता आहे. सोलापूरचा काही भाग असेल, अक्कलकोट असेल, काही ठिकाणी गारपीट देखील झाली, धाराशिव त्या ठिकाणी उस्मानाबादच्या साईडला. परंतु आपला नाशिक जिल्ह्याचा आपण विचार करतोय, सोलापूर जिल्ह्याचा विचार करतोय, सांगलीचा विचार करतोय, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन बेदाण्याची शेती असेल, एक्सपोर्टचं काम असेल, देशांतर्गत बाजारपेठ असेल, आपल्याला खरड छाटणीमध्येच या ज्या समस्या आहेत की वाढलेलं तापमान, कमी पाणी, यामध्ये सूक्ष्मघड निर्मिती होते, परंतु तो निर्माण झालेला तयार झालेला सूक्ष्मगडाचं पालनपोषण जे सत्तर पंच्याहत्तर दिवसापासून आपल्याला एकशे दहा दिवसापर्यंत करायचं आहे, त्यासाठी खरड छाटणी उशिरा ज्या बागा छाटलेल्या आहेत येत्या ह्या एप्रिल महिन्यामध्ये पाच एप्रिल, दहा एप्रिल, पंधरा एप्रिल, सतरा अठरा एप्रिल, वीस एप्रिलपर्यंत ज्या बागा छाटल्या आहेत या बागा फुटून येण्यासाठी खूप मोठ्या समस्या शेतकऱ्यांसमोर येणार आहेत. मग याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, बाग छाटली आपण, ज्या उशिरा झालेल्या छाटण्या त्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला आहे, बाग छाटली आपण, बाग छाटली एकसारखी फुटून येण्यासाठी आपण त्या ठिकाणी पाणी कमी आहे, मग पाण्याचं नियोजन कसं केलं पाहिजे. बाग छाटली दुसऱ्या तिसऱ्या दिवशी दहा दिवस झालेले आहेत, बारा दिवस झालेले आहेत, बरोबर. मग आपण काय करायचं, एक एप्रिल असेल, दहा एप्रिल असेल, पाच एप्रिल असेल, ज्यांनी ज्यांनी बागा छाटल्या परंतु पाणी कमी असल्यामुळे बेसल डोस त्या ठिकाणी दिला नाही, मग नक्की तो बेसल डोस आपल्याला द्यायचा का ना द्यायचा हा संभ्रम सोडून आंतर मशागत त्या ठिकाणी आपल्याला यावर्षी करायची नाही. ही जे आपण आंतर मशागत करतो ही करायची नाही. प्रामुख्याने आपल्याला पाणी कमी असताना वाढलेल्या तापमानामध्ये सूक्ष्मघड निर्मिती चांगली जर बनवायची असेल तर ती बनवत असताना आपल्याला काय करायचं आहे त्या ठिकाणी मित्रांनो नीट लक्षात घ्या. या ठिकाणी आपण जर बघितलं काडी विरळणीमध्ये शेतकऱ्यांनी चुका केल्या आहेत, या खालच्या काड्या आपल्याला मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं की दोन ते तीन वेळा विरळणी झाली पाहिजे. प्रामुख्याने आपल्याला हे मल्चिंग या ठिकाणी आपण जर बघितलं या काड्यांच्या खाली, या काड्यांच्या खाली आपण मल्चिंग केलेलं आहे. हे पाचट आपण बघतो, त्याने काय होतं, शेणखत भरलेलं आहे आपण, हे पाचट मल्चिंग केलेलं आहे. तर याचा फायदा आपल्याला होणार आहे. वाढलेलं जे टेम्परेचर आहे, सूर्याचे जे किरण डायरेक्टली मुळांजवळ येऊ नये म्हणून आपण हे मल्चिंग करून घेतलं. वाढलेल्या तापमानामध्ये हे मल्चिंगचा फायदा आपल्याला होणार आहे. मुळांच्या कक्षेमध्ये तापमान कमी राहील. ज्यावेळेस अडतीस चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान असतं हवामानामध्ये, त्यावेळेस मुळांच्या कक्षेत तीन चार डिग्री सेल्सिअस तापमान जास्त असतं आणि ते कमी करण्यासाठी या मल्चिंग आपल्याला त्या ठिकाणी महत्त्वाचे आहेत. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, एकसारख्या बागा फुटून येण्यासाठी मी मगापासून सांगतोय, राहिलेल्या ज्या बागा आहेत दहा बारा दिवस झाले असतील, चौदा पंधरा दिवस झाले असतील, त्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. पाणी देत असताना तुम्ही जर कुठलाही बेसल डोस दिला नाही तर त्यासाठी जमिनीतलं टेम्परेचर आपल्याला चार पाच डिग्री सेल्सिअसने कमी करायचं आहे. मुळांच्या कक्षेमध्ये हवा खेळती ठेवून आपल्याला पांढऱ्या मुळांची संख्या वाढवण्यासाठी छाटणीनंतर आपण दहा बारा चौदा पंधरा दिवसांनी काय डोस दिला पाहिजे, तो डोस आहे एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, त्यासोबत पाच किलो अकरा चौवेचाळीस अकरा किंवा तेरा चाळीस तेरा हा ॲप्लिकेशन देऊन घ्यायचं आहे. सोळा सतरा अठरा दिवसाच्या दरम्यान दुपारच्या दरम्यान दुपारी एक ते चारच्या दरम्यान एकरी एक हजार लिटर पाणी पूर्ण ओलांड्यावर त्या ठिकाणी फवारत असताना एक किलो युरिया फक्त एक हजार लिटर पाण्यातून त्या ठिकाणी फवारला गेला पाहिजे. आणि बाग फुटून येते, उडद्याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी खूप आहे, त्याचप्रमाणे थ्रिप्सचा प्रादुर्भाव आहे. अशा ज्या बागा आहेत या ठिकाणी हा शेंडा चपटा दिसतोय. हा शेंडा जर तुम्ही बघितला, सबकेन फुटून आली, हा शेंडा थांबल्यासारखा वाटतोय, पानाचा आकार खूप कमी आहे, त्याच्यावर थ्रिप्सचा अटॅक आहे. मग त्यासाठी जम्प चाळीस ग्रॅम मोहेंटो एनर्जी दोनशे मिली आणि पानांचा आकार वाढवण्यासाठी सीवीडचा वापर जर तुम्हाला करायचा आहे, चांगली सूक्ष्मघड निर्मिती होते त्या घडाचं पालनपोषण करण्यासाठी सबकेन फुटून आल्यानंतर जर थ्रिप्सचा पहिला स्प्रे तुम्ही जम्प चाळीस ग्रॅम मोहेंटो एनर्जी दिला, त्यानंतर तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसानंतर डायरेक्टर पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम आणि अँट्राकॉल चारशे ग्रॅम असा स्प्रे करा. पंचावन्न ते साठ पासष्ट दिवसाच्या दरम्यान तुम्हाला दोन फवारण्या सहा दिवसाच्या अंतराने घ्यायचे आहे. हॅपी न्यूज पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम. आणि या वर्षी आपल्याला वाढलेल्या तापमानामध्ये चांगलं सूक्ष्मघड निर्मिती तयार करत असताना त्या घडाचं पालनपोषण करण्यासाठी आपल्याला सी पी पी यूचा वापर कोणत्या वेळेस करायचा आणि कधी करायचा हा स्पेशल सब्जेक्ट असेल. कुठलं सी पी पी यू वापरायचं आणि त्याचा वापर कोणत्या स्टेजला किती प्रमाणात करायचा हा व्हिडिओ लवकरच देण्याचा माझा प्रयत्न असेल. त्या ट्रायल मी त्या ठिकाणी चालू आहे की ज्या ज्या ठिकाणी पाणी कमी आहे आणि पाणी कमी असताना बागा एकसारख्या फुटून आल्या आणि सत्तर ऐंशी दिवसाला आपण त्या ठिकाणी सी पी पी यूचा वापर किती प्रमाणामध्ये कोणत्या स्टेजला त्या सत्तर ते नव्वद दिवसामध्ये किती प्रमाणात फवारणी करायची तो देखील व्हिडिओ लवकरच देईल. आजचा व्हिडिओ आहे वाढलेल्या तापमानामध्ये कमी पाण्यामध्ये सूक्ष्म घड निर्मितीला अडचणी येऊ शकतात का आणि त्याच्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे, हा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला मी सुरुवातीपासून सांगतोय की काम महत्त्वाचं काम जे आहे ते की विरळणी दोन ते तीन वेळा बाग फुटून यायला सुरुवात झाली, उडद्याचा प्रादुर्भाव आहे, त्याच्यासाठी डेंटासो एम पंचेचाळीस घेतलं. बाग फुटून येतोय, आपण पाणी नियोजन आपल्याकडे कमी आहे, पाणी कमी आहे, तापमान वाढतंय, अवकाळी पावसाची वाट बघतोय आणि पानांचा आकार त्या ठिकाणी कमी आहे. लीफ इंडेक्स एरिया ज्याला आपण म्हणतो, पानाचा घेरवा कमी आहे, प्रकाश संश्लेषण क्रिया कमी होते, वाढलेल्या उन्हामध्ये आपल्याला सूक्ष्मघड निर्मिती होणार. सूर्यप्रकाश जेवढा जास्त मिळेल काडीच्या डोळ्यापर्यंत सूर्यप्रकाश जाईल, सूक्ष्मघड निर्मिती होणार. त्या घडाचं पालन पोषण करण्यासाठी आपल्याला प्रामुख्याने अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन आणि पाणी नियोजन खूप महत्त्वाचं आहे आणि ते कसं केलं पाहिजे त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघतायत, नक्की बघितलाच पाहिजे. विरळणी कशी केली पाहिजे आणि हा शेंड्याकडे जाणारा जो सबकेन नंतर हा शेंडा आहे याच्यावर थ्रिप्स येतोय, पाठीमागची फूट आपण काढली पाहिजे, वेळेत काढली पाहिजे. या पानांचा आकार आपल्याला चांगला मिळाला पाहिजे, या शेंड्यावर थ्रिप्स येऊ नये म्हणून. सबकेन केल्या केल्या जर फुटी निघून येत आहे चार पाच दिवसामध्ये जम चाळीस ग्रॅम मोएंटो एनर्जीचा स्प्रे. परत परत मी का सांगतोय की यावर्षी शंभर टक्के सूक्ष्मघड निर्मिती होईल. मग माझ्या बागेमध्ये चांगल्या पद्धतीने पेऱ्यातील अंतर कमी आहे, सूक्ष्मघड निर्मिती झाली, मग त्या घडाचं पालन पोषणाला मी कुठं चुका केल्या आणि ऑक्टोबर छाटणीमध्ये घड बाळीवर जातोय, घड कमकुवत निघतो, या अडचणी यावर्षी येता कामा नये. त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन, त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं उशिरा छाटलेल्या बागांना दहाव्या बाराव्या पंधराव्या दिवसापर्यंत एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पाच किलो अकरा चौवेचाळीस अकरा देऊन घ्या. युरियाची फवारणी कशी करायची ते देखील सांगितलं. त्यानंतर जरी एकसारख्या फुटी दिसत नसेल त्याच्यासाठी दोनशे लिटर एकरी पाचशे लिटर पाणी गेलं पाहिजे. पाचशे लिटरला एक लिटर प्लॅटिनम, एक लिटर प्लॅटिनम आठशे ग्रॅम एकोणावीस एकोणावीस आणि चार ग्रॅम जी असा एक स्प्रे घेतला तर एकसारख्या फुटी तुम्हाला शंभर टक्के मिळतील. आणि एकाच वेळेस चांगल्या पद्धतीने विरळणी करून आपण पुढच्या तीन चार दिवसात सबकेन करू शकतो. परत एकदा एक विरळणी करून बगलफुटी काढून चांगली सूक्ष्मघड निर्मिती तयार केल्यानंतर आपल्याला घडाचं पालन पोषण करण्यासाठी काय उपाययोजना करायचं आहे, सी पी क्यू कुठलं वापरायचं, किती प्रमाणात वापरायचं, त्याचा व्हिडिओ लवकरच तुमच्यापर्यंत येईल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.